Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. काही दिवसांपूर्वी कडाव गावामधला ST bus थांबा बेकायदेशीररित्या बळकवण्याचा प्रकार समोर आला होता. ST bus थांबा बेकायदेशीररित्या बळकावून तिथे उभारण्यात आलेल्या अनधिकृत दुकानांविरोधात पत्रकारांनी सोमवारी ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढला. ग्रामसेवकांना निवेदन देऊन येत्या 2 जुलैपर्यंत अनधिकृत बांधकाम हटवण्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. अन्यथा 10 जुलैपासून ग्रामपंचायतीच्या समोरच बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. अनेक वर्ष या विषयावर सातत्यानं आवाज उठवणारे ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना मिळालेल्या धमक्यांचा मुद्दाही या प्रसंगी ऐरणीवर आला. त्यामुळे उपस्थितांमध्ये संतापाची लाट उसळली. कडाव गावामध्ये ST महामंडळानं 1977-78मध्ये अधिकृत बसथांबा बांधला होता. मात्र सध्या विनोद पवाळी, रमेश पवाळी आणि उमेश ऐनकर या तिघांनी संगनमतानं त्या जागेवर अनधिकृतपणे दुकानं उभारल्याचं दिसून आलंय. त्यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला आणि वृद्धांना बस थांबा नसल्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. पत्रकारांनी काढलेल्या मोर्चानंतर ग्रामसेवकांनी या अनधिकृत दुकानांना 30 दिवसांची नोटीस बजावलेली आहे. परंतु ही 30 दिवसाची नोटीससुद्धा बेकायदेशीररित्या असल्याचा आरोप केला गेलाय. या प्रकरणाबाबत karjat ST विभाग आणि ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट ग्रामपंचायतीनं परवानगी न देता या दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचं उघड झाल्यानं स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण म्हणजे नागरिकांच्या हक्कांवर गदा आहे. प्रशासनानं यावर त्वरित ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही मागे हटणार नाही, असा ठाम पवित्रा आता पत्रकारांनी घेतलेला आहे.
ST महामंडळाने 1977-78 साली तिथे प्रवाशांच्या सोयीसाठी तिथे प्रवासी बस थांबा बांधलेला होता आणि त्यावेळेला ग्रामपंचायतीने प्रवासी बस थांब्यासाठी जागाही उपलब्ध करून दिलेले असे कागदपत्र माझ्याकडे सगळे माहितीच्या अधिकारात मिळालेले पुरावे आहेत. परंतु 10 वर्षांपासून ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा मी पाठपुरावा करतोय, परंतु ग्रामपंचायतीने आजतागायत त्यांच्या विरोधात कुठल्याही कारवाई केलेली नव्हती. परंतु आज आमचे सर्व सहकारी karjat खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी येऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि ग्रामपंचायतीला 10 तारखेपर्यंत सर्व पत्रकार बंधूंनी एक निवेदन दिले, जर 10 तारखेपर्यंत तिथलं अनधिकृत बांधकाम हटवलं नाही तर कडावमध्ये आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत. हो, त्या व्यक्तीने मला धमकी दिलेलीच होती, परंतु मी अशा धमक्यांना घाबरत नाही हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे आणि मी त्याच्याविषयी विरोधात पोलीस तक्रारही केलेली नाही आहे, कारण का मला ते महत्त्वाचं वाटत नाही आहे. मला पहिला प्रवाशांच्या सोयीसाठी प्रवासी बस थांबा मोकळा करणं, ते तिथं काहीतरी प्रवाशांची, वयोवृद्धांची, शालेय विद्यार्थ्यांची सोय व्हावं हे माझा पहिला उद्देश आहे. त्यामुळे त्या धमकी देणाऱ्या दुकानदाराविरोधात मी कुठलीही पोलीस तक्रार केलेली नाही आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.